कोणत्या फसवण्यात आला असेल काय नसन हे आम्हाला काही माहित नाही हो आणि तुम्ही त्याची काय सांगा नका सांगू आम्हाला काही फरक पडत नाही पण एक हो, गोष्ट तुम्ही समाजासाठी यापूर्वी खूप काही केलेलं आहे हो, कोणताही भाडगाव आमदार आलेला नाही त्यावेळेस हो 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 काही मन दुखवलेले नाही गेलेले आमचे पण ठीक आहे थोडासा गैरसमज झाला होता हो पण बघा आता तुम्हाला एक सांगतो थोडं तुमच्याकडून चुकलं तुम्ही जायला नव्हतं oh, oh. पाहिजे हो पण आता त्याला काही फार मोठा काही गुप्त रोग नव्हता झाला त्या मुंडेला पण ठीक आहे आम्ही त्या गोष्टीला आम्ही स्वीकार करतो oh. यानंतर तुम्ही असं काही करू नका oh. आम्ही oh. सदैव पूर्ण समाजातर्फ मी सांगतो सगळ्यांना मी स्वतः लाईव्ह येणार आहे आणि सांगणार आहे की तुम्हाला एकटा पडू देणार नाही आम्ही ओके पण यानंतर तुमच्याकडून चुकी झाली नाही पाहिजे यांना अरे नाही बाबा चुकी झालेली काही चूक नाही झालेली तेच म्हणतो परवा आता माझी प्रेस बघा ना हा नाही ठीक आहे ना बघा पहिली चुकी माफी असते पण आता याच्यानंतर याच्यानंतर झालं पाहिजे आणि तुम्ही पुन्हा उठवशाल हे आम्हाला पण माहिती हो, आहे आणि तुम्ही हो, काल पण आवाज उठवलेला आहे हो, हो, म्हणून आम्ही तुम्हाला कुठे एकटं सोडणार नाही मी स्वतः स्वतःबाडला विनंती करन तुमच्याबद्दल बॉस मित्रांनो सदरील ऑडिओ क्लिप ही सोशल मीडियावरती व्हायरल